तात्यांनो, यांना सगळ्यांना आणलंय, त्यांच्यासोबत नाचायचं आहे. म्युझिकचा आवाज वाढवा जरा. म्युझिकला आवाज आहे, म्युझिकला आणखी आवाज आहे.
ए, उरात होते धडधड लाली गालावर आली, अन अंगात भरलंय वार, ही प्रीतीची बाधा झाली. अरे उरात होतय धडधड लाली गालावर आली, अन अंगात भरलंय वार, ही प्रीतीची बाधा झाली. आता अधीर झालो या, मग बधीर झालो या, अन तुझ्यासाठी बनून मजनू माग आलो या, अन उडतय बुंगाट पळतय चिंगाट रंगात आलो या. झालंय झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग. झालं झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग.
श्री काळबादेवी वर्धापन दिन सोहळा आयोजित श्री सत्यनारायण महापूजा. आज या महापूजेला आयोजित आजचा रंग हा लावणीचा जल्लोष रत्नागिरीचा कलाकारांचा हा अति सुंदर असा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाला तुम्ही सर्वांनी एवढा उदंड प्रतिसाद दिलाय आणि त्या जोमाने इथे जमलेला आहात, त्याबद्दल मनापासून आभार.
झालो गुडघ्या बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी इनिशियल टॅटून गोंधलं. आता उतावीळ झालो गुडघ्या बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी इनिशियल टॅटून गोंधलं. हात भरून आलो या, हात भरून आलो या, लय दुरून आलो या, अन करून दाढी भारी परफ्यूम मारून आलो या. अगं समद्या पोरात तुम्हाला जोरात रंगात आलो या. झाले झिंग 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 झिंग. झाले झिंग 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 झिंग.
खरंच आपल्या गावामध्ये आलोय, आपल्या शेर्पे गावामध्ये आलोय, खूप मजा आलेली आहे. आणि रंग हा लावणीचा जल्लोष रत्नागिरीचा कलाकारांचा हा कार्यक्रम आज इथे या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आपण संपवतोय. खूप खूप मजा आली आहे. पुन्हा एकदा संपूर्ण मंडळाचे मी मनापासून आभार मानतो, संपूर्ण रसिक प्रेक्षकांचे मी आभार मानतो आणि पुन्हा एकदा तुमच्या गावामध्ये आम्हाला अशी संधी द्या. आणि खरंच आपण पुन्हा एकदा तुमच्या गावामध्ये येऊन तुमची सेवा अशीच करू.